तर आजची भाजी खूप छान झालेली आहे, मस्त गवारच्या शेंगांची भाजी, सुकी भाजी बनवलेली आहे मी आणि मस्त टिफिनसाठी बनवलेली आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी टेस्टी भाजी बनवलेली आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर इथं बघा, मी गवारच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या छान अशा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत मी आणि मस्त कवळी लुसलुशीत गवार घेतलेली होती. बघू शकता मी खूप छान अशी कवळी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही गवारच्या शेंगांची भाजी बनवायची. तर आपण सुकी भाजी बनवणार आहेत टिफिनसाठी. तर इकडे बघा, मी आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई छान अशी गरम झालेली. आता आपण त्याच्यामध्ये आवडीनुसार तेल टाकायचं आहे. तर मी तेल अंदाजे घेतलेले, तर मी 2 चम्मच तेल सांगते अंदाजेच. आता तेल छान असं गरम झालेलं आहे, मस्त कडक तेल करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे. तर लसूणसुद्धा मी ठेचून घेतलेला आहे मस्त जाडसर. तरी तुम्ही 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या आणि त्या असं जाडसर ठेचून घेतलेले आहेत मी, जास्त बारीक नाही केलेले आहेत. तर लसूण आणि गवार आपल्याला छान अशी वाफेत अगोदर शिजवून घ्यायची मस्त मीठ टाकून. तर लसूण छान असा 2 मिनटं मी तळून घेतलेला आहे. आणि आता आपण जे गवारच्या शेंगा घेतलेल्या होत्या तर त्या शेंगा त्याच्यात टाकायच्या आहेत. तर आपण नेहमी शेंगांची भाजी बनवतो, गवारच्या शेंगांची भाजी, तर वेगवेगळ्या पद्धत असतात. तर आज थोडी वेगळी पद्धत मी दाखवणार आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी पद्धत दाखवणार आहे मी. तर बघा, इथं आता 2 मिनटं छान अशी शेंगा तेलामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि आता 2 मिनटानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कमी मीठ टाकायचं आहे. आणि आता शेंगा आणि मीठ हे दोघे छान अशा तेलामध्ये वाफेत शिजवून घेणार आहे मी. तर मीठ टाकून शेंगा जर शिजवल्या तर खूपच छान अशी टेस्ट भाजी लागते मस्त आणि चव खूपच सुंदर येते. तर आपण ही भाजी पोळीसोबत किंवा भाकरसोबत किंवा डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. तर बघा, इथं मी आता झाकण ठेवलेलं आहे. आता 5 मिनटं मी वाफेत शेंगा अगोदर शिजवून घेते. तर आता 5 मिनटं झालेले, चला आता आपण बघू. तर बघू शकता तुम्ही शेंगांचा कलर वेगळा झालेला आहे, म्हणजे शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत मस्त. आता आपण या शेंगा साईडला आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ. गवारच्या शेंगा मी कवळ्या घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्या अशा पटकन शिजलेल्या आहेत. तर आता मी पूर्ण शेंगा आता काढून घेते. आता आपण ज्या शेंगा ज्या कडेत शिजवल्या त्याच कडेत आता मी परत भाजीला फोडणी देते आता.
तर आता इकडे कढई छान अशी गरम झालेली आहे आणि आता आपल्याला परत आता तेल टाकायचं आहे. तर आता इथं सुद्धा मी तेल अंदाजेच घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तर तेल छान असं गरम झालेलं आहे आणि इथं परत मी अजून लसूणचा वापर करणार आहे. आणि लसूण मी जाडसरच ठेचलेला आहे. अगोदर मी 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या ठेचून घेतलेल्या होत्यात आणि आतासुद्धा 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि याच्यात आता मी परत अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे आणि लसूण आणि जिरं छान असं 2 मिनटं छान तेलामध्ये परतून घेऊ आपण. जाडसर लसणामुळे भाजीला चव खूपच छान येते मस्त. तर आता 2 मिनटं जिरं आणि लसूण छान तळला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही कलरही चेंज झालेला आहे. आता याच्यात आपण कांदा ॲड करणार आहोत. तर मी एक कांदा घेतला होता मीडियम साईजचा आणि तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा असा लालसर रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. त्याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत त्याला असं ढवळतच राहायचं तेलामध्ये आणि एकसारखा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथं तेलामध्ये छान भाजला गेला आहे. तर इथं बघा मी मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच, काळा मसाला घेतला अर्धा चम्मच, धना पावडर घेतली अर्धा चम्मच, तिखट घेतलेले आहे अर्धा चम्मच आणि हळद पावडर घेतलेली अर्धा चम्मच. मी माझ्या आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. तुम्हाला जास्त तिखट भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. आणि हे मी घरगुती म्हणजे मसाले होते माझे घरीच बनवलेले मसाले आहेत, खानदेशी पद्धतीचे मसाले. तर आता 1 मिनटं छान असा कांदा आणि मसाला एक जीव करून छान असा भाजून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. आता मसाला तयार झालेला आहे. आता इथे मी एक टमाटा घेतला होता आणि टमाटासुद्धा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्याला असा बारीक कट करून घेतलेला होता. तर आता टमाटासुद्धा आपल्याला 1 मिनटं छान असा कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे आणि त्याला असंच ढवळत राहायचं आहे. तर मी बघा इथं 2 मिनटं छान असा कांदासुद्धा आणि टमाटासुद्धा छान असा शिजवून घेतलेला आहे व्यवस्थित मसाल्यासोबत. आणि आता आपण ज्या शेंगा घेतल्या होत्या शिजवलेल्या शेंगा, गवारच्या शेंगा, तर त्या आता त्याच्यात ॲड करायच्या आहेत. आणि आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती छान असं मिक्स करून घ्यायचं. शेंगा, कांदा, टमाटा सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा मी असं पूर्ण छान मिक्स करून घेतलेलं आहे एकजीव. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. तर मी शेंगदाण्याचं कूट इथं 1.5 चम्मच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या, कमी जास्त. तर मी वापर थोडा कमी केलेला आहे शेंगदाण्याचा. आणि थोडीशी चवीनुसार कोथिंबीर टाकायची मस्त. आणि आता परत मी थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ कमीच टाकायचं आहे कारण मी शेंगा शिजवतानासुद्धा मीठ ॲड केलेलं होतं, त्याच्यामुळे मी आता नंतर कमी टाकणार आहे. तर आता सगळं असं एकजीव करून घ्यायचं 2 मिनटं.
छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता यात मसाले करपणार आहेत म्हणून मी थोडं त्याच्यात अंदाजे थोडंसं अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं मी परत भाजी शिजवून घेणार आहे व्यवस्थित. तर चला मग आता 5 मिनटं झालेली आहेत, आता बघू आपण. तर एकच नंबर भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सुकी भाजी तयार झालेली आहे, बिलकुल त्याच्यात पाणी नाही आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी एकदम कमी गॅसवरती शिजवलेली आहे, त्याच्यामुळे एकच नंबर झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटते, तर खाल्ल्यावर किती टेस्ट लागत असेल. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून बघू. वा वा वा, बघू शकता तुम्ही, खूपच छान भाजी झालेली आहे आपल्या गवारच्या शेंगांची भाजी. मस्त टिफिनसाठी बनवलेली आहे आपण, डब्याला आपण कुठे पण बांधून घेऊन जाऊ शकतो अशी सुकी भाजी बनवलेली आहे मी, खूपच सुंदर झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी भाजी बनवून बघा, घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर अशी चटपटीत मस्त झणझणीत आपली गवारच्या शेंगांची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.